नमस्कार सर्वांना. आणि आपण पाहत आहात mirgenchi vatratika aani kavita हे यूट्यूब चॅनल. मी अशोक मिरगे. काल मी आपल्याला पुणे अपघातासंबंधीच ऐकविलं होतं. जवळजवळ 2-3 दिवस झाले मी याच विषयावर माझ्या लेखणीतून आवाहन केलेलं आहे. माझ्या लेखणीतून मी प्रगट झालेलो आहे. मला जे वाटतंय ते मी सादर केलेलं आहे आणि आजही मी त्याच विषयावर थोडं विवेचन करणार आहे, थोडी प्रस्तावना करणार आहे. आपल्या देशामध्ये सध्या लोकशाही आहे, मान्य आहे, परंतु मी आजच्या माझ्या कवितेमध्ये छत्रपती शिवरायांच्या काळाचं उदाहरण दिलेलं आहे की त्या काळामध्ये लोकांची नीती कशी होती आणि शासनकर्त्यांची नीती कशी होती. महाराजांनी स्वतःच्या मुलाला सुद्धा त्याची भीडभाड पाहिली नाही. ज्यावेळेस युवराज संभाजीराजावर ते कुठलेही कारभार करत नसताना, राज्यगादीवर नसताना, ज्यावेळेस महाराजांचं शासन होतं, छत्रपती शिवरायांच्या हातात कारभार होता, त्यावेळेस छत्रपती संभाजी राजावर आरोप केले होते काही लोकांनी आणि म्हणून त्यांना सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात महाराजांनी उभं केलं आणि स्वतः न्यायाधीश झाले. काय म्हणावं या नीतीला, किती आदर्श नीती आहे. आणि अशा आदर्श नीतीच्या राज्यामध्ये आपण त्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून जगत आहोत, वाटचाल करत आहोत. आणि काय घडतंय, लोकांना प्रशासनाचा, शासनाचा धाक राहिलेला नाही. याचं कारण काय असेल? समोरची व्यक्तीच जर नीतिवंत नसेल तर त्याची आदरयुक्त भीती किंवा त्याची भीती कशी वाटणार कोणाला? त्याच्यामुळं शासनकर्त्याबद्दल सुद्धा, प्रशासनाबद्दल सुद्धा मनात भीती उत्पन्न झाली पाहिजे, अशी त्यांची नीती पाहिजे. मी एक छोटंसं उदाहरण देतो 2 मिनिटांमध्ये. मी एक ठिकाणी गेलो होतो माझ्या नोकरीवर असताना, कारण मी माझं खातंच असं होतं की तळागाळातल्या लोकांशी माझा संपर्क यायचा आणि मला अनेकांच्या घरी जावं लागायचं, कुठं पंचनाम्याला जावं लागायचं. एक ठिकाणी मी गेलो, त्यावेळेस बैठकीमध्ये त्या कुटुंब प्रमुखाचा मुलगा बसलेला होता. मी त्याच्याशी चर्चा सुरू केली आणि त्याचे वडील मधल्या घरात होते. तर ते वडील हळूहळू बाहेर आले घराच्या. त्यावेळेस हा मुलगा हातामध्ये स्वतःच्या खिशातून पुडी काढली आणि तंबाखू चोळत होता हातामध्ये. मी समोर बसलेलो होतो, परंतु वडिलांची चाहूल लागल्यानंतर त्यानं लगेच तो हात तंबाखूचा लपवला.
आणि वडील बाहेर जाईपर्यंत त्यानं ते झाकून ठेवला. त्यावेळेस मला खूप चांगलं वाटलं आणि वडील गेल्यानंतर मी त्याच्याशी चर्चा करताना बोललो की मला तुमचे संस्कार फार आवडले की तुम्ही ठीक आहे, तुम्हाला ती सवय लागली, परंतु तुम्ही वडिलासमोर तुम्ही खात नाही. तर त्यानं मोठं मजेशीर उत्तर दिलं, म्हणले साहेब तसा नाही प्रकार, परंतु आमचा म्हातारं चोळलेल्या तंबाखूतली अर्धी गायब करतंय, म्हणले हातातून हिसकून घेतंय, त्याच्यामुळं मला एक पुडी रोज एक बसर येऊ देत नाही, त्याच्यामुळं मी ते हात लपविला. अशी परिस्थिती झाली आहे का नाही सध्या? मग ते बापाबद्दल काय भीती वाटणार त्या मुलाला? मग ते कशामुळे लपवून ठेवणार त्याच्यापासून? म्हणजे जुनी म्हण आहे की वरमायत शिंदळ असेल तर वराड खानदानी कुठून येईल? तशी परिस्थिती आपल्याकडे झालेली आहे. म्हणून मी आज हा उहापोह केलेला आहे की प्रशासनाची पकड पाहिजे, प्रशासनाची भीती पाहिजे, शासनाची भीती पाहिजे आणि शासनामध्ये नीती पाहिजे, तरच भीती बसते. आज ते दोन डॉक्टर तुम्ही धरले, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल, निलंबन होईल, 12 भानगडी होत्याल, परंतु त्यांना एक अपमानजनक काय झालं त्यांचं, एक दिवस कॅमेऱ्यासमोर आले, संपलं, लोक विसरून जातात. त्यांना अशी शिक्षा द्या, चाहे हुकुमशाही नसू द्या, परंतु लोकशाहीमध्ये सुद्धा सौम्य शिक्षा देता येते की ज्यामुळं त्यांच्या शरीराला इजा होणार नाही. म्हणून त्यांना एकच करा की त्यांचं मुंडन करा आणि गाढवावर बसून त्यांची धिंड पूर्ण पुणे शहरातून काढा किंवा मुख्य रस्त्यावरून काढा आणि लोकांना डिक्लेअर करा की हे दोन गाढवावर आम्ही डॉक्टर बसवून ह्या ह्या दिवशी मिरवणूक काढणार आहेत. काय हरकत आहे? त्यानं काय कायदे भंग होणार आहे? त्यानं काय त्यांच्या शरीराला इजा होणार आहे? गुन्हेगार तर ते आहेतच, गुन्हा सिद्धही झालेला आहे, त्याला कालांतरानं न्यायालय शिक्षा देईल सुद्धा, परंतु ही सौम्य शिक्षा द्यायला काय हरकत आहे? याच्यामुळं काय होईल की बाकीचे पुढं जे करणारे तसे वागणारे जे लोक आहेत त्यांच्यावर वचक बसेल की अरे नको, मुंडन होतंय आणि गाढवावर बसावं लागतंय, पहिल्यांदा ह्याला तोंड द्यावं लागतंय, मग बाकीची केस चालत राहील. कसं होईल मला सांगा बरं. म्हणून मी अशी विनंती वजा आवाहन शासनाला केलंय की त्या डॉक्टरांचं आधी दोघांचं मुंडन करा आणि त्यांची दिंड काढा आणि नंतर त्यांना पोलीस कोठडीन पुढच्या भानगडी चालू राहू द्या. आणि ह्या बिल्डरला तर असं ठोका आणि त्याला चौकात उलट टांगा, काय हरकत नाही, फक्त त्याला शरीराला इजा होऊ देऊ नये एवढी पथ्य पाळा आणि त्यांचा अपमान जेवढा करता होईल तेवढा जनतेसमोर करा, म्हणजे कुठं प्रशासनाचा वचक बसेल. ऐकूया आपण. तर माझी आजची ही कविताच अशी आहे की त्या डॉक्टरांची आधी धिंड काढा आणि नंतर पोलीस कोठडी द्या, असं मी आवाहन केलंय, विनंती केली. ऐकूया.
इथे सगळ्यांच्या स्वभावात जर इमानदारी आली असती, इथे सगळ्यांच्या स्वभावात जर इमानदारी आली असती तर मग आपल्या देशाची नक्कीच स्वर्गात गणती झाली असती. देशातील सगळीच यंत्रणा खरं तर एकाच शिस्तीत असली पाहिजे. देशाची सगळी यंत्रणाच खरं तर एकाच शिस्तीत असली पाहिजे आणि छत्रपतीच्या शासनाप्रमाणेच गुन्हेगारांना जबर बसली पाहिजे. पण इथं अनेकांचे अनेक विचार, अनेकांचे अनेक पक्ष, अनेकांच्या अनेक संघटना आणि लोकशाहीचा मोठा अतिरेक. कोणाला कसं वाटेल त्याप्रमाणे वागणं सुरू आहे, बोलणं सुरू आहे. त्याच्यामुळं कसली आदरयुक्त भीती, कसली नीती आली आहे. शिवरायांना आदर्श मानणारांनी कुठे अन्याय खपवून घेऊ नये. शिवरायांना जे आदर्श मानतात, आपण सगळेच आदर्श मानतो शिवरायांना. शिवरायांना आदर्श मानणाऱ्यांनी कुठे अन्याय खपवून घेऊ नये आणि गुन्हेगाराला शासन करण्याऐवजी त्यांनाच लपवून ठेवू नये. दोन्ही पथ्य पाळायच्यात त्यांना. शिवरायांनी असे समाजकंटक तर जागोजागी उभे फोडले होते. शिवरायांनी असे समाजकंटक जागोजागी उभे फोडले होते आणि बलात्कारी रांझाच्या पाटलांचे दोन्ही हातपाय तोडले होते. इतिहास साक्षीला आहे. कोणाची भीडभाड नव्हती महाराजांना, मग तो जवळचा असो, नातेवाईक असो. अहो, स्वतःच्या मुलाला ज्यांनी शिक्षा दिली, आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं, ते बाकीच्याची भीड काय ठेवतील? आणि ही नीती प्रशासनात असली पाहिजे, तरच कुठं या लोकशाहीमध्ये बदल होऊ शकतो. आणि म्हणून रक्त बदलणाऱ्या डॉक्टरांची आधी गाढवावरून धिंड काढली पाहिजे. रक्त बदलणाऱ्या डॉक्टरांची आधी गाढवावरून धिंड काढली पाहिजे आणि चुकीचा न्याय देणारी व्यवस्था सक्तीच्या रजेवर धाडली पाहिजे, चाहे न्यायाधीश असोत ते. पण ते जर चुकत असतील, त्यांच्यातच जर पात्रता नसेल तर ते त्यांची काय भीड आहे? कोर्टाचा आदर करावा, न्यायालयाचा सन्मान करावा, न्यायालयाच्या मतापुढं नतमस्तक व्हावं, हे माझं मत आहे, निश्चित आहे. परंतु तेच जर चुकत असेल तर त्याला सुद्धा शासन व्हायलाच हवं, त्याला सुद्धा त्याची जाणीव व्हायलाच हवी. आणि म्हणून रक्त बदलणाऱ्या डॉक्टरांची आधी गाढवावरून धिंड काढली पाहिजे आणि चुकीचा न्याय देणारी व्यवस्था सक्तीच्या रजेवर धाडली पाहिजे. बिल्डरला तर एवढं ठोका की तो गुडघ्यावर रांगला पाहिजे. बिल्डरला तर एवढं ठोका की तो गुडघ्यावर रांगला पाहिजे आणि ठोकून ठोकून कंटाळा आल्यावर चौकात उलटा टांगला पाहिजे. सर्वांना त्याचं दर्शन झालं पाहिजे की हे कसे आहेत महाराज हे, ते लोकांच्या जीवाची हे काय किंमत करतात, स्वतःच्या लेकरापुढे यांना काय काय सगळं गौण आहे हे सर्वांना दिसलं पाहिजे. हे आवाहन मी आजच्या याच्यातून शासनाला केलेलं आहे. काव्यातून माझ्या लेखणीला राहवलं नाही. माझे हे विचार आपल्याला आवडले असतील तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद.